खासदार सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे तथा काँग्रेसचे नेते मान्य मोहनदादा जोशी, मान्य रमेशदादा बागवे, मान्य दीप्तीताई चौधरी, मान्य अरविंदजी शिंदे, त्याचबरोबर शिवसेनेचे मान्य महादेवांना बाबर, मान्य चंद्रकांतजी मोकाटे, संजयजी मोरे, गजाननजी थरकुडे, आदरणीय वंदनाताई चव्हाण, आदरणीय दीप्तीताई चौधरी, सर्वच मंडळी, मान्य अभयजी छाजेड साहेब, ही सगळी मंडळी आज या ठिकाणी बदलापूरच्या घटनेचा निषेध व्यक्त करण्याकरता बसलेले आहोत. आपण अकरा वाजून पाच मिनिटापर्यंत या ठिकाणी बसणार आहोत. दरम्यानच्या काळामध्ये किती जरी पाऊस आला तरी कार्यकर्ते बंधू भगिनी इथून कोणी बाजूला होणार नाही. त्याचबरोबर आपसात कोणी चर्चा करू नये, मोबाईल्स आपले फ्लाईट मोडवर ठेवा किंवा सायलेंटवर ठेवा, अशी माझी तुम्हाला नम्रतेची विनंती आहे. धन्यवाद.
राम. रघुपति राघव राजा राम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
सीताराम सीताराम, सबको सम्मति दे भगवान. सीताराम सीताराम, सबको सम्मति दे भगवान. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सीताराम सीताराम, पतित पावन सीताराम. सबको सम्मति दे भगवान, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.